चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेवरील काही अंकगणित महत्त्वाचे उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिलेला आहे, बँक पी ओ परीक्षा दोन हजार सहाच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की एकशे ऐंशी लांब रेल्वे गाडी आपल्या समान लांबीच्या प्लॅटफॉर्म पार करायला अठरा सेकंद लागतात. ठीक आहे, एक एकशे ऐंशी मीटरची रेल्वे आहे, रेल्वेची लांबी किती आहे? एकशे ऐंशी. ठीक आहे, रेल्वेची लांबी आहे, मी इथे लिहितो रेल्वेची लांबी एकशे ऐंशी मीटर. ठीक आहे, आणि समान लांबी प्लॅटफॉर्म म्हणजे प्लॅटफॉर्मची लांबीसुद्धा, प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मची सुद्धा लांबी किती आहे? एकशे ऐंशी आहे. समान प्लॅटफॉर्म, ठीक आहे, प्लॅटफॉर्मची सुद्धा इथे लांबी तुम्हाला दिली आहे, प्लॅटफॉर्मची लांबी ही आहे एकशे ऐंशी. ठीक आहे, म्हणजे रेल्वेची लांबीसुद्धा एकशे ऐंशी मीटर आणि प्लॅटफॉर्मची लांबीसुद्धा एकशे ऐंशी मीटर आहे. समान प्लॅटफॉर्मची लांबी आहे. ठीक आहे, म्हणजे रेल्वे आणि प्लॅटफॉर्मची लांबी समान आहे. जर एकशे ऐंशी मीटर रेल्वेची लांबी असेल तर प्लॅटफॉर्मची लांबीसुद्धा काय होईल? एकशे ऐंशी मीटरच होईल. तर एकशे ऐंशी मीटर रेल्वे लांबी, एकशे ऐंशी मीटरची लांबी असलेली रेल्वे एकशे ऐंशी मीटर असलेल्या प्लॅटफॉर्मला अठरा सेकंदात, किती सेकंदात? अठरा सेकंदात काय होते, हे करते, ओलांडते. ठीक आहे, समान प्लॅटफॉर्मला पार करते. तर रेल्वेचा वेग किती? म्हणजे हा झाला तुमचा वेळ, वेळ आहे अठरा सेकंद, तुम्हाला वेग काढायचा आहे. ठीक आहे, मग अतिशय सोपं सूत्र आहे मित्रांनो याचं. याला सॉल्व करण्यासाठी अतिशय कमी वेळात तुम्ही याला सॉल्व करू शकता. बघा, जेव्हा तुम्हाला एकाच उदाहरणामध्ये दोन लांबी दिलेल्या असतात तेव्हा तुम्हाला त्या लांबींची करायची असते बेरीज, म्हणजे एकशे ऐंशी आणि एकशे ऐंशी किती होतात? तीनशे साठ. म्हणजे हे झालं तुमचं अंतर, तीनशे साठ अंतर भागेला तुम्हाला वेळ, वेळ किती आहे? अठरा सेकंद. ठीक आहे, वेग काढण्यासाठी वेग काढण्यासाठी अंतर भागेला वेळ करावा लागेल. म्हणजेच अठरा एका अठरा, अठरा दोने छत्तीस आणि दोनवर एक शून्य म्हणजे वीस. वेग किती आहे? वीस मीटर पर सेकंद. ठीक आहे, हे दोनही युनिट मीटर म्हणजे हे मीटरमध्ये आहे आणि हे सेकंदमध्ये असल्यामुळे याला पाचशे अठराने गुणायची काहीही आवश्यकता नाही आहे. वेग किती येईल? वीस मीटर पर सेकंद. पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न मित्रांनो. दोनही लांबीची करून घ्या बेरीज आणि भागेला करा वेळ, तुम्हाला वेग मिळतील. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, एकशे पंचवीस मीटर लांब असलेली रेल्वे गाडी साठ किलोमीटर तास तासाच्या वेगाने चालत एका पूल तीस सेकंदात पार करते. ठीक आहे, म्हणजे येथे रेल्वेची लांबी दिली आहे तुम्हाला, तुम्हाला रेल्वेची लांबी दिली आहे. रेल्वेची लांबी बरोबर एकशे पंचवीस मीटर. रेल्वेची लांबी तुम्हाला दिली आहे एकशे पंचवीस मीटर. ठीक आहे, तर पुलाची लांबी काय? तुम्हाला पुलाची लांबी काढायला सांगितली आहे. तर मी इथे लिहितो, पुलाची लांबी आपल्याला काढायची असल्यास तुम्हाला त्याला एक्सनं गृहीत धरावं लागेल. ठीक आहे, आणि तुम्हाला वेगसुद्धा दिला आहे साठ किलोमीटर पर आवर. वेग आहे ताशी साठ किलोमीटर म्हणजे साठ किलोमीटर साठ किलोमीटर पर आवर. आणि वेळ दिला आहे तीस सेकंद. वेळ दिला आहे, वेळ बरोबर तीस सेकंद. ठीक आहे, तर यावरून, या दिलेल्या एवढ्या माहितीवरून तुम्हाला पुलाची लांबी काढायची आहे. ठीक आहे, मग सूत्र काय रे मित्रा? सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागिले वेळ. ठीक आहे, वेग बरोबर अंतर भागेला वेळ हे सूत्र आहे, किंवा वेळ बरोबर अंतर भागेला वेग केलं तरी चालेल, किंवा अंतर बरोबर वेळ गुणिला वेग केला तरी चालेल. आता बघा वेग किती आहे, वेग, किंवा तुम्ही यालाच अंतर बरोबर वेळ गुणिले वेग करू शकता, वेग गुणिले वेळ. ठीक आहे, तुम्ही कुठलंही सूत्र वापरा, वेग बरोबर अंतर भागेला वेळ वापरा किंवा अंतर बरोबर वेळ गुणिला वेग करा, काहीही फरक नाही. बघा मग आता अंतर किती आहे मित्रा? जर उदाहरणामध्ये दोन लांब्या दिल्या असतील त्यांची बेरीज करायची आहे. तुम्हाला रेल्वेची लांबी दिली आहे एकशे पंचवीस मीटर, पुलाची लांबी एक्स, तर दोघांची करा बेरीज एकशे पंचवीस अधिक एक्स.
एकशे पंचवीस अधिक एक्स बरोबर वेग किती आहे, वेग आहे साठ किलोमीटर पर आवर गुणिले वेळ किती आहे तीस. ठीक आहे, आता येथे साठ किलोमीटर पर आवर आहे आणि तुम्हाला उत्तर मीटरमध्ये दिलं आहे, म्हणजेच तुम्हाला किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करण्यासाठी पाच छेद अठराने काय करावं लागेल, गुणावं लागतील. नंतर याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. बघा, सहाने भाग दिल्यास साईन त्रिक अठरा, सहा दाय साठ. परत इथे बघा तीन याला भाग दिल्यास दहा येतील आणि पाच गुणिले दहा गुणिले दहा म्हणजे किती, पाचशे. ठीक आहे, पाच गुणिले दहा म्हणजे पाचवर एक आणि दोन शून्य लावून द्या म्हणजे पाचशे. इकडे उ-, आपल्याकडे उरला आहे एकशे पंचवीस अधिक एक्स आणि एक्स जसाच्या तसा ठेवून पाचशे वजा एकशे पंचवीस केल्यास किती उरतात, तीनशे पंच्याहत्तर उरतात. ठीक आहे, पाचशेमधून एकशे पंचवीस वजा करा, तीनशे पंच्याहत्तर उरतील. म्हणजेच ही झाली तुमची पुलाची लांबी बरोबर पर्याय क्रमांक तिसरा तीनशे पंच्याहत्तर मीटर. ठीक आहे, तुमचं उत्तर येत आहे तीनशे पंच्याहत्तर मीटर म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. हे तुम्हाला मी समजून सांगण्यासाठी रेल्वेची लांबी, पुलाची लांबी, वेग, वेळ लिहिलं. तुम्हाला डायरेक्ट करायचं आहे, सूत्र वापरायचं आहे, सूत्रामध्ये सूत्रातल्या किमती टाकून तुम्हाला सॉल्व करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला उत्तर मिळतील तीनशे पंच्याहत्तर मीटर. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, एक अडीचशे मीटर म्हणजेच दोनशे पन्नास मीटर लांब रेल्वे गाडी एक सिग्नलला सिग्नलचा खांब पंधरा सेकंदात पार करते. ठीक आहे, तर तुम्हाला रेल्वे गाडीचा वेग काय आहे असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे बँक पी ओ परीक्षा दोन हजार नऊच्या परीक्षेत. बघा, तुम्हाला येथे रेल्वेची लांबी दिली आहे, तुम्हाला रेल्वेची लांबी दिली आहे अडीचशे मीटर आणि वेळ दिला आहे, वेळ दिला आहे पंधरा सेकंद. ठीक आहे, पंधरा सेकंद वेळ दिला आहे. तर वेग काढायचा आहे तुम्हाला, इथे वेग काढायचा आहे. मग बघा, अतिशय सूत्र आपलं सोपी आहे. काय आहे वेगचं सूत्र?
वेग बरोबर अंतर भागेला वेळ, अंतर भागिले वेळ. अंतर किती आहे रे मित्रा? अंतर आहे अडीचशे मीटर, वेळ आहे पंधरा सेकंद. ठीक आहे, आणि तुम्हाला उत्तर किलोमीटरमध्ये दिलं आहे. मग किलोमीटर म्हणजे आता हे बघा, हे metre second, metre per second आहे. किलोमीटरचं रूपांतर, मीटरचं रूपांतर किलोमीटरमध्ये करण्यासाठी तुम्हाला याला पाच छेद अठराने गुणावे लागतील. पाच छेद अठरा. ठीक आहे, पाच छेद अठरा किंवा हे पाच छेद अठरा इथे लिहिल्यास अठरा छेद पाच. ठीक आहे, मी तुम्हाला किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करायचं असेल किंवा मीटर पर सेकंदचं रूपांतर किलोमीटर करण्या करायचं असेल तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर बघा, आता येता आता आपण याला सॉल्व करूया. पाचनी याला भाग दिल्यास पाच पाच पंचवीस म्हणजेच पन्नास येतात. ठीक आहे, परत बघा पाच त्रिक पंधरा, पाच दहा पन्नास, तीन एक तीन, तीन सख अठरा आणि सहा गुणिला दहा म्हणजे साठ किलोमीटर पर अवर. वेग काय होतील? साठ किलोमीटर पर अवर. पर्याय क्रमांक दुसरा. आपण इथे किलोमीटर पर अवरमध्ये रूपांतर केलेलं आहे. मीटर पर सेकंदचं रूपांतर किलोमीटर पर अवरमध्ये करण्यासाठी तुम्हाला अठरा छेद पाचने गुणावे लागतील, जेणेकरून तुम्हाला अपेक्षित उत्तर मिळेल साठ किलोमीटर पर अवर. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, एक रेल्वे एक दोनशे ऐंशी मीटर लांबीची रेल्वेचा वेग तुम्हाला दिला आहे साठ किलोमीटर ताशी. ठीक आहे, एका तासाला साठ किलोमीटर आहे. येथे रेल्वेची लांबी दिली आहे तुम्हाला दोनशे ऐंशी, रेल्वेची लांबी दोनशे ऐंशी मीटर. ठीक आहे, आणि तुम्हाला वेग दिला आहे साठ किलोमीटर पर आवर. वेग साठ किलोमीटर पर आवर असा तुम्हाला वेग दिला आहे. ती गाडी दोनशे मीटर लांब प्लॅटफॉर्म, आता प्लॅटफॉर्मची सुद्धा लांबी दिली आहे इथे. प्लॅटफॉर्म लांबी किती आहे? दोनशे वीस मीटर आहे.
प्लॅटफॉर्मची लांबी आहे दोनशे वीस मीटर. तर किती वेळ वेळात पार करेल, म्हणजे तुम्हाला येथे वेळ काढायचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला इथे दोन लांब्या दिलेल्या आहे. एक लांबी दिली आहे रेल्वेची, दुसरी लांबी दिली आहे प्लॅटफॉर्मची. रेल्वेची लांबी आहे दोनशे ऐंशी मीटर, प्लॅटफॉर्मची लांबी आहे दोनशे वीस मीटर. दोघांची बेरीज करा म्हणजे किती येतात, पाचशे मीटर. ठीक आहे, लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला दोन लांब्या दिलेल्या असतात त्या दोघांची करायची असते बेरीज. मग दोनशे ऐंशी अधिक दोनशे वीस म्हणजे किती होतात, पाचशे मीटर होतात. मग आपलं सूत्र काय रे मित्रा, सूत्र आहे तुम्हाला वेळ काढायचा आहे. वेळ काढण्यासाठी अंतर, अंतर म्हणजे लांबी, किती आहे अंतर, दोनशे ऐंशी अधिक दोनशे वीस म्हणजे अंतर होतात पाचशे मीटर. अंतर किती, पाचशे मीटर भागेला वेग किती, साठ. आता साठ किलोमीटर पर आवर आहे. साठ किलोमीटर पर आवरचं तुम्हाला इथे बघा उत्तर सेकंदमध्ये दिलं आहे. मग किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करण्यासाठी पाच छेद अठराने काय करावं लागेल, गुणावं लागतील. ठीक आहे, हे पाचशे कुठून आले आहे मी तुम्हाला सांगितलं आहे. या लांबींची करायची आहे बेरीज. दोनशे ऐंशी आणि दोनशे वीस किती होतात, पाचशे वीस होतात. मग बघा हा शून्य या शून्यसोबत कॅन्सल करून टाका, सहा एक सहा साईन त्रिक अठरा करा. ठीक आहे, पाचनी याला भाग दिल्यास किती येतात, दहा येतात. आणि दहा आता हा तीन याच्यासोबत गुणिला जाईल म्हणजे दहा गुणिला तीस होतील, दहा तीस तीस सेकंद. ठीक आहे, वेळ किती येत आहे, वेळ येत आहे तीस सेकंद. पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. म्हणजे तुम्हाला लांबी दिली असेल तर दोन लांबीची करून घ्या बेरीज आणि भागेला करा वेग, म्हणजे तुम्हाला वेळ मिळतील तीस सेकंद. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा मित्रांनो. आता हा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे एस एस सी परीक्षा दोन हजार आठच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. अत्यंत सोपा प्रश्न आहे, लक्षपूर्वक लक्ष द्या. बघा, एक रेल्वे गाडी एकशे दहा मीटर लांब प्लॅटफॉर्म, ठीक आहे, येथे प्लॅटफॉर्मची लांबी दिली आहे, प्लॅटफॉर्मची लांबी दिली आहे एकशे दहा मीटर. लक्षात घ्या, प्लॅटफॉर्मची लांबी दिली आहे एकशे दहा मीटर आणि तिथे त्या प्लॅटफॉर्मला चाळीस सेकंदात पार करतात, म्हणजे वेळ दिला आहे चाळीस सेकंद. रेल्वे आहे ती रेल्वे एका प्लॅटफॉर्मला ज्याची एकशे दहा मीटर लांबी आहे त्या प्लॅटफॉर्मला चाळीस सेकंदात ती रेल्वे काय करते, पार करते आणि त्या प्लॅटफॉर्मवर उभ्या मुलाला तीस सेकंदात पार करते. म्हणजेच त्या प्लॅटफॉर्मवर एक मुलगा उभा आहे त्या मुलाला ती तीस सेकंदात पार करते. ठीक आहे, तर रेल्वे गाडीची लांबी काय? बघा, एक रेल्वे गाडी आहे, रेल्वे गाडी दोन वस्तूंना म्हणजे एक प्लॅटफॉर्म आहे आणि एक मुलगा आहे. प्लॅटफॉर्मला ती चाळीस सेकंदात पार करते आणि मुलाला ती तीस सेकंदात पार करते. तर त्याची लांबी काय आहे असं तुम्हाला हा प्रश्न विचारला आहे. तर रेल्वेची लांबी गृहीत धरा, रेल्वेची लांबी किती आहे? एक्स आहे. ठीक आहे, रेल्वेच्या लांबीला आपण एक्स गृहीत धरूया. मग लक्षात द्या मित्रांनो, तुम्हाला प्लॅटफॉर्मची लांबी आणि रेल्वेची लांबी यांची करायची आहे बेरीज, म्हणजेच एकशे दहा अधिक एक्स भागेला भागेला वेळ, वेळ किती आहे? चाळीस सेकंद आहे. आता बघा, दोघांचाही वेग इथे सेम आहे, दोघांचाही वेग कसा आहे? सेम आहे. म्हणजे ज्या वेगाने ती ज्या वेगाने ती त्या प्लॅटफॉर्मला पार करत आहे त्याच वेगाने ती त्या मुलाला सुद्धा पार करत आहे. मग बघा, समजा आपण प्लॅटफॉर्मला जर पार करायचा वेग जर आपण गृहीत धरला वाय, तर वाय बरोबर काय होईल? अंतर म्हणजे वेग बरोबर अंतर भागीला वेळ. ठीक आहे, आणि मुलाला जर पार करायचं असेल, मुलाला उभ्या मुलाला जर पार करायचं असेल तर वेग बरोबर वेग बरोबर रेल्वेची लांबी भागीला मुलाचा वेग किती आहे? मुलाला पार करण्याचा वेग आहे तीस. म्हणजे दोघांचाही इथे वेग कसा आहे? सारखा आहे. जेव्हा वाय बरोबर म्हणजेच वाय बरोबर ही किंमत आणि वाय बरोबर ही किंमत असेल तर या दोन किमती काय होईल? इक्वल होतील. म्हणजेच एकशे दहा अधिक एक्स भागिले चाळीस बरोबर एक्स भागिले तीस. आता हे झालं आपलं मित्रांनो समीकरण, याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. तिरपा गुणाकार करा, अकरा त्रिक तेहतीस, तेहतीसवर दोन शून्य म्हणजे तीन हजार तीनशे अधिक तीस गुणिला एक्स म्हणजे तीस एक्स बरोबर चाळीस गुणिला एक्स म्हणजेच चाळीस एक्स. ठीक आहे, तीन हजार तीनशे तीस तिकडे गेल्यास काय होईल? वजा होतील, म्हणजेच चाळीस वजा तीस एक्स म्हणजेच दहा एक्स. ठीक आहे, एक्स एक्स कॅन्सल करून टाका, एक्सची किंमत तीनशे तीस, एक्सची किंमत किती? तीनशे तीस. पर्याय क्रमांक दुसरा.
ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता. हा प्रश्न तुम्हाला एस एस सी परीक्षा दोन हजार आठच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न होता. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये रेल्वेवरील काही अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.